नमस्कार, Sanmita's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण उपवासाची साबुदाण्याची खीर पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी पाहूया.
दूध इथे उकळलेलं आहे. इथे मी गाईचं अर्धा लिटरचं दूध घेतलेलं आहे. ह्याऐवजी तुम्ही फुल क्रीम दूधही घेऊ शकता. आता थोडंसं दूध आपल्याला ह्या केशराच्या काड्यांमध्ये घालायचं आहे. अर्धी वाटी साबुदाणा स्वच्छ धुवून त्यात थोडंसं जास्त पाणी घालून मी 2 तास हा साबुदाणा भिजत घातला होता. दुधामध्ये आता आपला हा साबुदाणा आपल्याला घालून घ्यायचा आहे. साबुदाणा आपण आता घातलेला आहे. आता हाय फ्लेमवरती आपल्याला 2 मिनटं हा सतत ढवळून घ्यायचा आहे साबुदाणा आपल्याला. 2 मिनटं झालेली आहे. आता गॅसची फ्लेम स्लो करून आपल्याला साबुदाण्याला उकळी आणू द्यायची आहे. उकळी आलेली आहे. आता इथे मी अर्धी वाटी साखर या साबुदाण्याच्या खिरीमध्ये घालते. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला साखर घातलेली आहे, ढवळून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये केशरचं दूध घालायचं आहे. केशरचं दूध घातलेलं आहे आणि आता आपण ढवळून घेऊ. साखरही विरघळलेली आहे आणि अगदी साधी आणि सोपी सरळ अशी रेसिपी आहे आणि लवकरही बनते. आता यात वेलची पूड घालायची आहे. आता वेलची पूड घातली आहे, आपण ढवळून घेऊ. खिरीला किती छान असा घट्टपणा आलेला आहे. खीर एकदम दाटसर अशी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि रंगही किती सुरेख आला आहे केशरमुळे. एका साईडला मी आता पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये आता 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. आता त्यामध्ये बारीक केलेले बदामाचे तुकडे, काजूचे तुकडे, मनुके, ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ड्रायफ्रूट्स आपल्याला तुपामध्ये एक अर्धा मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे.
इथे मी पाववाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. आता तेही आपल्याला या तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त नाही, एक अर्धा मिनिटभर. ड्रायफ्रूट्स आणि खोबऱ्याचं हे मिश्रण आपल्याला आता या खिरीमध्ये घालायचं आहे. इथे मी डेसिकेटेड कोकोनटचा वापर केलेला आहे. या खिरीमध्ये तुम्ही ओला नारळही घालू शकता. खिरीला खूप छान अशी चव येते नारळामुळे. तर इथे आपली खीर तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता की खिरीला रंग किती सुरेख आलेला आहे आणि दाटसरपणाही किती छान आला आहे. आणि इथे आपली खीर आता तयार झालेली आहे. उपवासाची साबुदाण्याची खीर इथे तयार झालेली आहे. खीर करायला जास्त वेळही लागत नाही, झटकीपट होते. तुम्ही पाहू शकता की या खिरीचा रंगही किती सुरेख आलेला आहे. साबुदाण्याची खीर तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा.
तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.